SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पिंपरी चिंचवडमध्ये महिलेचं अपहरण झालं आहे. या घटनेचा CCTV सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मध्यरात्री 1च्या सुमारास काळभोर नगर, पुणे मुंबई जुना महामार्ग परिसरातून हे अपहरण करण्यात आलं. स्कार्पिओमधून आलेल्या तिघांनी महिलेचं अपहरण केल्याचं CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसतंय. या संदर्भात पिंपरी पोलिसात नोंद करण्यात आली. अद्याप गुन्हा दाखल झाला नाहीये. रात्री आम्ही घटनास्थळी गेलो होतो, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी दिली. भाजपचे माजी नगरसेवक राजू दुर्गे यांनी काळभोर नगर परिसरातून महिलेच्या अपहरणाचा CCTV समोर आणलाय. तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जुना पुणे मुंबई महामार्गालगत काळभोर नगर येथील एअरटेल गॅलरीच्या समोर मध्यरात्री 1च्या सुमारास महिलेचं अपहरण करण्यात आलं. महिलेचा पाठलाग करून अपहरण करण्यात आल्याचे CCTVमध्ये स्पष्ट दिसत आहे. महिला अज्ञात तिघांचा प्रतिकार करत होती, आरडाओरड करत होती, परंतु तिघांनी संबंधित महिलेला बळजबरीने उचलून गाडीतून अपहरण केलं. या प्रकरणाची माहिती पिंपरी पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.